मधुर ऑप्टिशियन्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News.
Khandesh भागातील मतदार आणि लाडक्या बहिणी शिवसेना पक्षाच्या पाठीशी. माजी नगरसेविका सौ पल्लवी स्वप्नील पाटील आणि शिवसेनेचे अधिकृत उमेदवार अरुण घुगे यांचा खानदेश भागातील नागरिकांना आवाहन. प्रभाग क्रमांक दहा मधील शिवसेना पॅनलच्या वतीने खानदेश भागातील मतदारांना आकर्षित करण्यासाठी आपल्या अहिराणी भाषेत मतदारांना आवाहन केले आहे. सौ पल्लवी स्वप्नील पाटील आणि अरुण घुगे यांनी अहिराणी भाषेतून मतदारांना <clears throat> आवाहन केले. तर नंदुशेठ जाधव यांनी प्रभाग क्रमांक दहा मधील सर्व लाडक्या बहिणी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहतील असे सांगितले. तर इंदुबाई नागरे यांनी प्रभागामध्ये विकास कामांवर भर देणार असल्याचे सांगितले. यावेळी प्रभाग क्रमांक दहा मधील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार पल्लवी स्वप्नील पाटील, नंदुशेठ जाधव, अरुण घुगे, श्रीमती इंदुबाई नागरे यांना खानदेश भागातील मतदारांनी प्रचंड मतांनी निवडून द्यावे असे आवाहन करण्यात आले.
विद्यमान नगरसेविका असताना माझ्या परीने मी जवळजवळ शंभर कोटींहून अधिक विकास कामे करण्याचा त्या ठिकाणी पायंडा घेतला होता आणि उद्यानाचा विकास असेल, रस्त्याचे काँक्रिटीकरण असेल, तसेच स्ट्रीट लाईटचे पोल असतील, असे विविध विकास कामे करण्यावरती मी गेल्या पाच वर्षात भर दिला होता. तसेच मी पदावर असताना आणि पदावर नसताना देखील एकनाथ शिंदे साहेबांच्या नगरविकास निधीतनं जाधव संकुल मन जाधव संकुल येथील तुळजाभवानी मंदिरालगत पावणे दोन एकरच्या ओपन स्पेसमध्ये त्या ठिकाणी मी नगर नगर विकास निधीतनं उद्यानासाठी निधी मंजूर देखील केलेला आहे. आणि येणाऱ्या काळात निश्चितच मला माझ्या विकास कामं केल्यावरती जी पावती मिळणार आहे ती सोळा तारखेला माझे सर्व नागरिक, मतदार बंधू आणि भगिनी दिल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. आणि तसेच मी या ठिकाणी एक सांगू इच्छिते, आपल्या या सातपूर प्रभाग क्रमांक दहामध्ये असंख्य खानदेशी बंधू भगिनी देखील राहतात. त्यांनामुळे मी मनाबटा खानदेशी बंधू आणि भगिनीसले आज विनंती करस की आमले चारही उमेदवारेसले अनुक्रमांक एक धनुष्यबाण ही निशाणी समोरील बटन दाबीसन जास्तीत जास्त मतेसून विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.
ते मी लाडक्या बहिणीबद्दल मी कालच मला वाटतं आपल्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि नागरिकसुद्धा आणि ज्येष्ठ श्रेष्ठ आणि माझ्या लाडक्या बहिणी, खरं तर ही निवडणूक लाडक्या बहिणींनीच ताब्यात घेतलेली असं मला वाटतं. कारण आम्ही जेव्हा प्रचार करतो तर मला वाटतं लाडके भाऊ थोडे मागं राहतात, पण लाडक्या बहिणी आमचा नक्कीच गेल्या गेल्या स्वागत करतात आणि कुठेतरी आम्हाला प्रोत्साहन देतात का तुम्ही लढा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. आणि म्हणून एकनाथजी शिंदे यांचे हात बळकट करण्यासाठी त्या म्हणते आम्हाला शिंदे साहेबांनी जे आम्हाला रोजी रोटी दिली त्या आता आम्हाला कुठंतरी फेड परत फेड करण्याची एक संधी मिळाली आहे. आम्ही नक्कीच तुमच्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि शिवसेनेला निवडून आणल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असे आशा म्हणतात. आणि असं अशा प्रकारे आमचा तो सहा दिवसापासून प्रचार चालू आहे.
आणि एवढं जर सांगितलं, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक हा दहा दहा हा तसा तर कामगार वसाहतीचा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याचा आम्हा चारही उमेदवारांना एक मी कामगार असल्यामुळे खूप मोठा फायदा होतो आहे. आणि इथं सत्तर टक्के खानदेशी बांधव जे राहता, आमना नंदुरबार, धुळा, जळगाव, सटाणा, बागलाण तालुकासुद्धा मना पाठीमागेशी आणि आम्ही सगळेजण एक मनाने आणि एक जिंतीने जिंकून येऊ एवढी मला खात्री झाली.
मी इंदुबाई सुदाम नागरे, पिंपळगाव बावला, प्रभाग दहामधून जे काय प्रत्येकजण काय सांगतं, बाई म्हणजे ह्या वयात अजून चालती बोलती बसती तरी तिला काही हे नाही आहे. प्रत्येकाच्या मनामनात ध्यानात ध्यानात फक्त काम आणि राम. हा रामाचा धनुष्यबाण त्याने माझ्या हा आमचा चौघाचा हातात घेतला. कोणीही एक वाकड्या नजरेनं पाहत नाही. सगळ्या महिला असतील, बंधू असतील, लहान मुलं असतील, समोर महिला आल्या ती तिसरं घर लय होतं. दादा आम्हाला ववाळायला साखर द्यायला, कोणी म्हणतं पेढा खा, कोणी म्हणतं बर्फी खा, पण पण तुम्ही आमच्या घरात या. म्हणजे त्यांचा उत्सव आमच्या मनात अडचणीचं नाही आहे. तुमच्या ड्रेनेजचे कामं केले, कोणाचा फोन आला त्या हाकेला धावून, कोणाच्या आडी अडचणीला धावून जाते. म्हणून त्या म्हणत्या मावशी या वयात तुम्ही कुठल्याच थकलेल्या वाटती नाही. तेवढं बोलून मी थांबते.
सगळ्यांपेक्षा.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.